कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील शिवणे गावात स्थित श्री हरिहरेश्वर मंदिराचे 500 वर्ष जुने असे ऐतिहासिक महत्त्व आहे. या मंदिराच्या भव्य जीर्णोद्धाराचा सोहळा 25 फेब्रुवारी 2025 रोजी थाटामाटात पार पडला. मंदिराच्या नूतनीकरणाचे उद्घाटन गावचे प्रतिष्ठित नागरिक व गावकर सदानंद जोशी व मुरलीधर जोशी यांच्या हस्ते पार पडले. फीत कापून उद्घाटन करताना उपस्थित सर्व ग्रामस्थांनी या ऐतिहासिक क्षणाचा आनंद लुटलाय. उद्घाटनानंतर महापूजेचे विविध सोहळे पार पडले. यामध्ये महारुद्राभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा आणि आरती यांचा समावेश होता. या पूजा व आरतीच्या निमित्ताने संपूर्ण ग्रामस्थांना महाप्रसाद अर्पण करण्यात आला, ज्यामुळे भाविक तृप्त झाले. त्यानंतर हळदी कुंकू समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला, ज्यात गावातील सर्व महिलांनी उत्साहाने भाग घेतला. यावेळी गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींना त्यांचे योगदान आणि कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला देणगीदारांचे विशेष आभार मानले गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी मंदिरात अभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर ग्रामस्थांचा अभिषेक पार पडला. संपूर्ण मंदिर दिव्यांच्या आभयांनी उजळून गेले. रात्री शेवटी मधलीवाडीच्या भजनांनी या सोहळ्याचा समारोप करण्यात आला, ज्यात श्री पांडुरंग बुवा यांच्या सुरेल आवाजात संगीताची मधुरता भरली.